धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही महत्त्वाच्या समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे, अडचणी प्रचंड वाढत आहे, गुरुजी काय करावं? आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करावा, फोन करावा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या पत्रिकेतील अडचणी या समूळ दूर व्हायला मदत होईल. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. पुढे 20 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय. पुढे 30 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. धनु राशी प्रथम स्थान, ज्याला तनुभाव लग्नभाव असं आपण म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा सप्तमात आहे आणि सप्तमातनं लग्नेशावर दृष्टी टाकतोय. याचबरोबर अन्यतम ग्रहांच्या काही दृष्टी लग्नस्थानावरती ज्या वेळेला विराजमान होतात त्यावेळेला काही बदल आपल्याला जाणवतात. असे बदल आपल्याला या महिन्यात जाणवणार आहे. ते म्हणजे कसे, मनाची जी चाललेली जी चलबिचल आहे ती स्थिर होते कुठेतरी. एका कामावरती तुम्ही स्थित होताय आणि ते काम तुम्ही परिपूर्ण करताय, त्यामुळे तुमच्या कार्याला गती येते असा अनुभव तुम्ही या महिन्याच्या आरंभीपासून घेता. जे आपण म्हणतो ना, एक ना धड भाराभर चिंध्या, कुठेतरी एकच केलं, एक निष्ठ राहिलो आणि त्याची मला फलप्राप्ती झाली, हा अनुभव बाकी तुम्हाला या महिन्यात येणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. म्हणजे जे काही गोष्टी आर्थिक स्थितीने जे काही मार्गांचे तुमच्या पराक्रमावृत्तीनं ज्या गोष्टी तुम्ही पुढे करणार आहात, तर स्वतःचं घर घेण्याच्या दृष्टीने विचार आहे, वाहन घेण्याच्या दृष्टीने, शेती जमीन घेण्याच्या दृष्टीने, प्रगतीच्या दृष्टीने तुमच्या पाऊल खुणा उमटायला सुरुवात होईल धनुराशीच्या लोकांना. कारण की धनेश चतुरता सुखात आहे, धनाचा वापर होतोय कशासाठी? सुखासाठी, प्रगतीसाठी, स्वतःच्या. याचा अनुभव तुम्ही या आरंभीला घेणार आहात. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय, त्या स्थानाचाही स्वामी शनीच आहे. तिथे राहू ग्रह विराजमान आहे आणि तो शनी चतुर्थामध्ये आलेला आहे. पराक्रम होईल कशासाठी होईल? उत्कर्ष होईल कशासाठी होईल? स्वतःसाठी, परिवारासाठी, प्रगतीसाठी. व्यापार, व्यवसाय, उद्योग धंदा सुरू करताय, अगदी घराच्या जवळ आहे, त्यामुळे घरातील लोकांना सुद्धा त्याकडे लक्ष देता येत आहे, त्या प्रगतीमध्ये वाढ करता येते आहे. आणि नवीन गोष्टी घडत असल्यामुळे, यात प्रगतीच होत असल्यामुळे आनंद मनाला जाणवणार आहे. पंचमस्थान, ज्याला आपण संततीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह दशमात आहे. मुलांना शाश्वत नोकरी, संततीचा चान्स घेतोय गुरुजी, घ्यायला पाहिजे की या महिन्यात? अवश्यतम घ्या, यशस्वी होतोय. इष्टदेवतेची कृपा प्राप्त होणार आहे का आम्हाला? होणारच आहे. फक्त धरसोड नको. एक दिवस 10 तास 2 तास पूजा केली गुरुजी, 5 तास केली, दुसऱ्या दिवशी ढुंकूनही पाहिलं नाही. कुठल्याही गोष्टीला हळूहळू का होईना त्या कार्यामध्ये सिद्धी चालू ठेवावी लागते, त्या कामामध्ये सातत्यता ठेवणं गरजेचं आहे, तर तुम्हाला ते लाभदायक आहे, अन्यथा नाही. याचबरोबर कुठे उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं आपल्याला बाहेर जायचं आहे, करू की नको करू, करायला पाहिजे, हरकत नाहीये, ते चांगलं आहे. पंचमस्थान प्रेमाचं आहे, प्रणयाचं आहे, त्यामुळे जी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आलेली आहे त्या व्यक्तीला कामामुळे, धावपळीमुळे तुमच्याकडे लक्ष द्यायला, वेळ द्यायला वेळ मिळत नाही. मनात वाईट विचार त्या व्यक्तीविषयी करू नका की ही आपल्याविषयी खरी वागते की नाही, हिच्या मनात काही दुराग्रह आहे की नाही, ते बाकी तुम्हाला त्रास देणारं ठरेल. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह 20 ऑगस्टला राशी परिवर्तन करतोय, कर्केत अष्टमात जातोय, विपरीत राजयोगात जातोय, तोपर्यंत तो सप्तमात आहे. जिथे ऑफिसमध्ये काम करतो तिथल्या व्यक्तीबरोबर विवाह होणे, तो आपला जीवनसाथी होणे, तो आपला पार्टनर होणे, मातृ घराण्यातील व्यक्ती आपल्या जीवनात येणे, तिच्याबरोबर आयुष्य व्यतीत करणे.
पार्टनरशिप करायची आहे, मातृ घराण्यातील व्यक्तीबरोबर करावी का? करू शकतात. मित्राबरोबर करावी का? करू शकतात. शत्रू ही तुमचे मित्र होत आहे, ही बाकी आनंदाची गोष्ट आहे. आणि 20 तारखेनंतर तर तो तुमच्यासाठी राजयोगात आहे. प्रतिकूल परिस्थितीला सुद्धा अनुकूल बनवून टाकलंय. ज्या कामात अडथळे अडचणी सातत्याने येत होत्या त्या सगळ्या अगदी सहज दूर केल्या आहे. अष्टम स्थानामध्ये शुक्र ग्रह 20 तारखेनंतर आहे. काही जुनी दुखणं डोकं वर काढू शकतात. काही आपले आपण ज्याला सांगू की नाजूक अवयव, त्यांची काळजी घ्या. गुप्त आजार लपवून ठेवू नका, डॉक्टरांना वेळीच दाखवा, समजून घ्या. वाढल्यावर ते कमी होत नाही. कर्ज, आजार वेळच्या वेळी त्याचा निपटारा करायचा असतो. भाग्यामध्ये 16 ऑगस्ट रोजी सूर्यग्रह येतोय स्वतःच्या राशीत. 12 महिन्यानंतर राशी परिवर्तन करून तो येतोय. काही कालखंडासाठी या महिन्याच्या शेवटी फक्त एक दिवस बुध आदित्य योग होईल, कारण की तोपर्यंत बुध ग्रह सुद्धा अष्टमात असणार आहे. मग भाग्येश भाग्यामध्ये येणं, गुरुची कृपा होणं, तीर्थयात्रेला जाणं, देवदर्शन करणं धनुराशीच्या लोकांसाठी आहे. ते परदेश गमनाचा योग आहे, परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा योग आहे, परदेशात फिरायला जाण्याचा योग आहे. पुढे जाण्याच्या दृष्टीने उत्तम आहे. दशमस्थानामध्ये कन्या राशी विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह अष्टमातनं भाग्याकडे येतोय. कामाच्या ठिकाणी अचानक बढती मिळाली, कामाच्या ठिकाणी अचानक पगारवाढ मिळाली, पदातनं तुम्हाला अचानक मोठ्या पदावरती विराजमान केलं, अचानक सुखाचा धक्का तुम्हाला मिळू शकतो. फक्त खरं काम करावं, प्रलोभनाला बळी पडायचं नाही आहे हे लक्षात ठेवा, नाही तर थोडंसं कोणीतरी देईल प्रलोभन पैशाचं आणि कामावरनं घरी बसावं लागेल. एकादश स्थानात तुळा राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह 20 तारखेनंतर सप्तमातनं अष्टमात येतोय. लाभ मिळणार आहे. लाभाचा उपयोग चांगल्या कार्यासाठी करायचा आहे. अतिव्यसनापासून दूर राहायचं आहे, परस्त्री संघापासून परपुरुष संघापासून दूर राहायचंय, फसायचं नाही, तर तो लाभ उपयोगाचा आहे. व्ययस्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळ ग्रह दशमस्थानामध्ये आलेला आहे.
कामावरती थोड्याफार प्रमाणात परिणाम करू शकतो जर चुकीच्या गोष्टींना साथ दिली तर, नाहीतर चिंता करायचं कारण नाही, प्रगती आहे. धनुराशीच्या लोकांसाठी शुभ रंग मोरपंखी आहे, शुभ अंक 9 आहे. शुभ दिवस आपल्यासाठी 5 तारीख, 6 तारीख, 11 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 16 तारीख आहे, 17 तारीख आहे, 27 आहे, 28 आणि 29 आहे. मंत्र देतो आपल्याला, त्याचा जप आपण करायचा आहे. ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप करा. अशुभत्व कमी होईल पत्रिकेतील आणि शुभत्व प्राप्त होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.